करजगाव ग्रामपंचायतने केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी या मागणीसाठी भोकरदन येथील पंचायत समिती कार्यालयासमोर स्वराज्य संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येत आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचं उपोषणकर्ते अनंत कांडे यांनी यावेळी सांगितले आहे. तर यावेळी स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष विकास जाधव, आम आदमी पार्टीचे बोरसे गुरुजी आदींची उपस्थिती होती.
जय जिजाऊ, जय शिवराय. आमचे सहकारी मित्र आनंदा कानडे हे यांच्या <clears throat> करजगाव ग्रामपंचायतीच्या बोगस कामांमध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलनाला बसलेले आहे. या भ्रष्टाचारामध्ये जे दोषी असतील, शासकीय, प्रशासकीय या सर्वांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करून यांचं उपोषणाची दखल या कर्मचाऱ्यांनी, कार्यालयाने घ्यावी.
जिजाऊ, जय शिवराय. आनंदा पंडित कानडे, मी स्वराज्य संघटना शाखा प्रमुख. माझ्या प्रमुख मागण्या, गावामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी मी मूळ माझे जे दोषी ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, गट विकास अधिकारी जेवढे कर्मचारी दोषी असतील त्यांच्यावर प्रामुख्याने लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. तसेच शिव मॅडमनी उपोषण स्थळाला भेट देण्यात यावी आणि इथं दोषींवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी असं माझ्या मते हे आहे. आणि तोपर्यंत मी उपोषणाला स्थगिती देत नाही. भ्रष्टाचारामध्ये ग्रामपंचायतचे घरकुल घोटाळा, 15 वित्त आयोगाचे बोगस कामं, त्याच्यानंतर बोगस सरपंचाने प्रमाणपत्र जारी केलेले, बोगस अंगठा देऊन हे केलेलं डमी सरपंच, त्या सरपंचावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.